मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये गोंधळ, कोळी समाजाकडून सह्याद्रीवर गोंधळ, जात वैधता प्रमाणपत्राबाबत बैठक. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये गोंधळ झाल्याची बातमी येते. कोळी समाजाकडून सह्याद्रीवर हा गोंधळ करण्यात आल्याचं देखील समजतंय. जात वैधता प्रमाणपत्राबाबत बैठक सुरू असतानाच ही घटना घडली आहे. मुख्यमंत्री EknathShinde यांच्या बैठकीमध्ये गोंधळ झाल्याची बातमी समोर येते. सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी ही बैठक सुरू होती. गिरीश महाजन यांना या ठिकाणी आंदोलकांनी घेराव घातला, मात्र त्यावेळेला त्या ठिकाणी काय घडलं आपण पाहणार आहोत.
चौथ्यांदा कॅन्सल झाले.
बाळाच्या मुलं देऊन वाद केला त्या मुलांनी, बाळाच्या मुलांनी.
मीटिंग स्थगित करायला पाहिजे होती का? खरं सांग.
त्या मुलांना न्याय केव्हा भेटेल आम्हाला?
आम्हाला न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल? आमच्या मुलांना न्याय कधी भेटेल भाऊ? अरे आम्ही उपोषण करता, भुकेले चाललेले राहतात, तरी आमच्या समाजाचा प्रश्न सुटत नाही. नाही, आमच्या समाजाचा प्रश्न सुटत नाही. आम्ही दादा भुकेले पंचवीस दिवस उपोषणाला बसले. नाही, पंचवीस पंचवीस दिवस उपोषणाला बसले. आमचा समाज असाच आहे. नाही, आमचा समाज बोगस आहे का?
या ठिकाणच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूया.
बोलावण्यात आले होते. आपल्यासोबत कोळी बांधव आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. सर, नेमकं काय घडलं या बैठकीत जेणेकरून तुम्ही एवढे आक्रमक झाले आहेत?
गेली पन्नास वर्ष झालं आदिवासी विभागाचे पंचवीस आमदार आणि चार खासदार आम्हाला संविधानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे ते आजपर्यंत या लोकांनी आम्हाला मिळू दिलेलं नाही आणि ते देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज बैठक आयोजित केलेली होती. परंतु या आदिवासी आमदार टी आर टी आयचे आयुक्त भारूड साहेब यांनी शासनाला दिशाभूल करणारी माहिती दिली आणि भारूड साहेबांनी आम्हाला बोगस कोळी आहेत असा शब्द उच्चारलेला आहे. त्यामुळं मी त्यांचा निषेध करतो आणि त्यांची ताबडतोब त्या ठिकाणी हकालपट्टी त्या पदावरून झाली पाहिजे.
निषेध, निषेध, निषेध. काय चुकीची माहिती दिली? काय चुकीची माहिती दिली मुख्यमंत्री?
त्यांनी जात प्रमाणपत्रासंदर्भात ते ह्याच्यामध्ये आदिवासी क्षेत्राचे जे पाच जिल्हे आहेत त्या पाच जिल्ह्यामध्ये फक्त एकोणीसशे पन्नास पूर्वीच्या कोळी नोंदीवरून त्यांना जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र आठ दिवसामध्ये दिलं जातं.
आणि आद- आदिवासी क्षेत्राच्या बाहेरचे जे एकतीस जिल्हे आहेत, या एकतीस जिल्ह्यातील कोळी जमातीला मात्र एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा दाखवला तरीही सुद्धा हे पडताळणी समितीचे अधिकारी दक्षता पथकाच्या माध्यमातून चुकीचा अहवाल बनवून घेतात आणि त्यांना शंभर टक्के इनव्हॅलिड करून हायकोर्टामध्ये लावतात. हायकोर्टात गेल्यानंतर मात्र आमची व्हॅलिडिटी होते, हायकोर्ट आम्हाला व्हॅलिडिटी देतं. अशा नव्याण्णव टक्के केसेस आहेत की हायकोर्टानं आम्हाला व्हॅलिडिटी दिलेत. जे पडताळणी समितीने नाकारल्या त्या हायकोर्टाने आम्हाला नव्याण्णव टक्के लोकांना व्हॅलिडिटी दिलेल्या आहेत.
हायकोर्टात जाण्याचा खर्च,
त्याचबरोबर नरहरी झिरवळ जे आहेत, विधानसभेचे सभापती का उपसभापती होते, ते काय म्हणतायत की ह्यांना जो कोर्टाने व्हॅलिडिटी दिलेले आहेत ते मानवतेच्या दृष्टिकोनातून दिलेले आहेत. ही फार मोठी गंभीर बाब आहे. कोर्ट हे मानवतेच्या दृष्टिकोनातून कधी चालत नसतं. कोर्ट हे ऑन रेकॉर्ड रेकॉर्डवर चालत असतं. जे पर ज्या पुराव्याच्या आधारे पडताळणी समितीनं आम्हाला व्हॅलिडिटी नाकारली, त्याच पुराव्याच्या आधारे आम्हाला हायकोर्टाने व्हॅलिडिटी दिली. त्या व्हॅलिडिटीला नरहरी झिरवळ सारखा एक जबाबदार माणूस, आदिवासीचा नेता आहे, पंचवीस आमदारांचा लीडर तो करतो, त्या माणसानं मानवतेच्या दृष्टिकोनातून हायकोर्ट व्हॅलिडिटी देते असा गंभीर आरोप न्यायालयावर सुद्धा केलेला आहे.
न्यायालयाचा अपमान अवमान आहे, अवमान आहे.
त्यामुळे न्यायालय हा न्यायालय हा न्यायालयाचा अवमान आहे आणि म्हणून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि संविधानिक पदावर राहून तुम्ही कोणत्याही जातीचा, जमातीचा सार्वजनिक ठिकाणी अपमान करू शकत नाही. आणि हे सगळं दिशाभूल करणारी माहिती देऊन खोटं बोलतायत आणि आम्हाला एकोणीसशे पन्नास पासून यांनी वंचित ठेवलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यामुळं आम्ही या पंचवीस आमदारांचा निषेध करतो. राज्य सरकारच्या बाजू राज्य सरकार आम्हाला न्याय देण्यासाठी अनुकूल आहे, परंतु राज्य सरकारपर्यंत आमच्या अभ्यासकाला त्यांनी आज बाजूच मांडू दिली नाही. त्यांचे काय भाडोत्री गुंड आणले होते त्यांनी. आमचे अभ्यासक बोलायला लागले की हे मध्येच काहीतरी बोलत होते, त्यामुळे गोंधळ झाला आणि न विलाजानं मुख्यमंत्री महोदयांना ही मीटिंग स्थगित करावी लागली.
मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन?